गणू दादा, तुम्हाला भाऊ बीजेला काय गिफ्ट देणार? अगं जर तुला आता सांगितलं तर मजा नाही येणार, त्यामुळे ते गिफ्ट सिक्रेटच राहू दे. ते काहीही असो, पण तू मला मोठं गिफ्ट दे, जेणेकरून माझा दिल खुश झाला पाहिजे. अगं तू मला देऊन देऊन तरी देणार काय? वीस रुपयाचं नारळ आणि दहा रुपयाचा करगुटा, म्हणजे तू फक्त एकोणतीस रुपये खर्च करणार आणि माझ्याकडे तू मोठं गिफ्ट मागतेस. ते काही असो, मला मोठं गिफ्ट पाहिजे म्हणजे पाहिजेच, नाही तर मी तुला भाऊबीजेची भेट देणारच नाही, सांगून ठेवते. हं. अगं नको देऊस, माझी मोठी ताई आहे ना, ती मला भाऊबीजेची भेट देणार. म्हणजे तुझं प्रेम मोठ्या ताईवरच आहे का? आणि मी तुझी सौतेली बहीण आहे का? हवा तर तू तसं समज. अहो मी काय म्हणते, बोंबल, मी माहेरी जाऊ का? कशाला ग जाते नुसती नुसती माहेरी? तिथं वाढून ठेवलंय का? काय म्हणाला तुम्ही? तिथं वाढून ठेवलंय असं? अहो मी तिथं भाऊबीजेला चालले, केस भादरायला नाही. आणि ही तुमची बोलण्याची पद्धत आहे का? अगं निघालं माझ्या तोंडून, आज नको जाऊस कारण आज लक्ष्मी पूजन आहे ना. हवा तर तू उद्या जा, मी तुला नेऊन सोडीन. हो ते राहू दे, आता मी चालले माझ्या माहेरी आणि माझी महिनाभर तरी वाट नका बघू. बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला. आईचा वटाणा खालायच्या ही बाई म्हणजे ना नुसती डोक्याला ताप आहे ताप. शेवटी तिच्या मनासारखंच वागणार. मी लग्न करून फसलो बुवाईच्याशी. अरे गणू, सुनबाईला चहा ठेवायला लाव बरं. मम्मी वहिनी गेली. अरे देवा, हे काय केलंस तू? माझ्या सुनबाईला तू एवढ्या लवकर कसं रे उचललंस? आता माझ्या मुलाला कोण बरं मुलगी देणार? <laughs> मम्मी तुला काय बरं झालं असं मोठमोठ्याने आरडाओरडा का बरं करतेस? कोणी गचकलं का? अरे सुनबाई म्हणजे तुझी बायको गचकली रे. <laughs> काय? अगं मम्मी, वहिनी गेली म्हणजे माहेरी गेली असं मला म्हणायचं होतं. अगं मग असं बोंबलायचं ना, विनाकारण माझी एनर्जी वाया गेली. पण मी म्हणते तिला जायची काय बरं गरज होती, उद्या किंवा परवा गेली असती ना. अगं मम्मी, गणू दादा वहिनीशी भांडला म्हणून वहिनी गेली. काय रे चिंगी, बरोबर म्हणते का? तुम्ही कशाला रे बरं भांडण करता? मस्त सुखाने संसार करायचा सोडून तुम्ही नुसते भांडण करत बसता. आता स्वयंपाक मलाच करावा लागणार आणि भांडी पण मलाच धुवावी लागणार. बाई मी बोलत काय बसले, घरात पसरा राहिला आवरायचा. काय ग माझ्या चुगल्या करतेस मम्मीला? तुला काम धंदा आहे की नाही? फुकटच बसून बसून भाकरी खाते आणि हगत असते. आता जा घरात आणि मम्मीला मदत कर. अरे उगीच कशाला रे भांडता? चिंगी बाळ तू इकडे ये बरं. आले मम्मी. आईची कटकट सगळं डोकं उठावणच आहे. हॅलो बोलताय, तो केव्हा येणार? अरे गडबड झाली आहे रे, त्यामुळे मला नाही येता येणार, त्यामुळे तू माझी वाट नको बघूस. आई बाबांना हा निरोप नक्की दे. ठेवते आता मी फोन. ताई येणार नाही म्हणजे आता मला सोटीच ओवाळणार. विनाकारण मी तिच्याशी भांडत असतो म्हणजे तिला आता मोठंच गिफ्ट द्यावं लागणार. चल गणू चल, काहीतरी जुगाड कर. सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया रे भाऊराया. अगं चिंगे, मी तुझ्याशी काल लई वाईट वागलो, तुला त्याचा काही राग तर नाही ना आला? अरे गणू दादा, तू माझा मोठा भाऊ आहे, त्यामुळे रागावायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे अशा नॉर्मल गोष्टींचा विचार करायचा नसतो. चिंगे, तू मला खरंच माफ कर, तू माझ्यापेक्षा कितीतरी समजूतदार आहेस. करशील ना मला माफ? हो हो, का नाही, नक्कीच. पण माझं पहिलं गिफ्ट तर दे. हे घे तुझं गिफ्ट. बाई iPhone. I love you Ganu दादा, I love you. तू मला खरंच खुश केलंस. अगं मी शेवटी भाऊ कोणाचा? माझा आणि फक्त माझा.
खुश व्हा. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खालची घंटी नक्की दाबा आणि हो, आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर, कमेंट आणि लाईक करा.